नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी अंगणवाडी स यांचा संप मिटल्यामुळे आता आपल्याला अतिशय एक सुवर्ण संधी आहे, कारण की आपली जी जाहिरात आली आहे त्या जाहिरातसाठी खास या ठिकाणी आपण वर्षावर्षाचा फेरा या ठिकाणी चुकवण्यासाठी स्पेशल मेंटरशिप बॅच आपण सुरू केलेली आहे. तर ही स्पेशल मेंटरशिप बॅच तुम्ही जॉईन करू शकता, कारण की तुम्हाला माहीत आहे गेले कित्येक वर्षातून या ठिकाणी भरती निघालेली नाही आणि या भरतीचे चान्सेससुद्धा नाही. तर या ठिकाणी आपण स्पेशल मेंटरशिप बॅच या ठिकाणी तुम्हाला यशापर्यंत पोहोचण्यासाठी या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. या बॅचचा जर फायद्याचा विचार करसाल तर या ठिकाणी डेली तुम्हाला या ठिकाणी टेस्ट सिरीज दिल्या जाणार आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याकडे तुमच्याकडे प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष दिलं जाणार आहे. तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसनसुद्धा या ठिकाणी केलं जाणार आहे. तसंच अभ्यासासाठी योग्य जी दिशा आहे ती दिशासुद्धा या ठिकाणी तुम्हाला दाखवल्या जाणार आहे. तुम्हाला पूर्ण टाईमटेबल हे माझ्या माध्यमातून या ठिकाणी दिलं जाणार आहे. तसंच तुम्हाला पर्सनली माझा नंबर त्या ठिकाणी मिळून पर्सनली गायडन्स डेली या ठिकाणी तुम्ही मिळू शकणार आहे. म्हणजे तुम्हाला शंभर टक्के सिलेक्शन करण्यासाठी या ठिकाणी आपण हे सर्व प्रयत्न या ठिकाणी काय करणार आहे. अशी स्पेशल तीस जणांची फक्त ही आपली मेंटरशिप बॅच आहे. ही तीस जणांची मेंटरशिप बॅच या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. या बॅचमध्ये खास तुमच्यासाठी टेस्ट सिरीज, नोट्स, ईबुक आणि टॉपिकनुसार प्रत्येक चॅप्टरनुसार आपण तयार केलेले आहेत. या बॅचची कॅपॅसिटी फक्त तीस जणांची आहे, जेणेकरून मला तुम्हाला डेली तुमचं फॉलोअप त्या ठिकाणी घेता येणार आहे. तुम्हाला टार्गेटेड सिलेबस दिला जाणार आहे, तो तुम्हाला स्वतः अभ्यास करावा लागणार आहे आणि तरच त्या ठिकाणी तुमची शंभर टक्केची गॅरंटी या ठिकाणी घेता येणार आहे. अशी स्पेशल मेंटरशिप बॅच की जी बनवणार आहे तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर. आजच या ठिकाणी जॉईन करा किंवा अधिक माहितीसाठी संपर्क करा. या बॅचची जी फीस आहे ती दहा हजार रुपये या ठिकाणी बॅचची फीस आहे, की जेणेकरून तीसच विद्यार्थी या ठिकाणी मेंटरशिपमध्ये देऊन.